नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आज बी S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलो आहे की जे नवीन आपले शेतकरी मित्र आहेत, जे की शेळीपालन करायचा विचार करतात नवीन, त्यांच्यासाठी मित्रांनो हा विषय आणि त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वाची मित्रांनो. तर त्यांनी सुरू करता वेळेस कोणत्या महिन्यामध्ये सुरू करावा किंवा कोणत्या ऋतूमध्ये सुरू करावा, म्हणजे काय आपल्याला नवीन करीत असताना काही अडचण येऊ नयेत. आणि दुसरं म्हणजे आपल्याला म्हणजे बऱ्याच अडचणी आहेत मित्रांनो, काही ऋतूमध्ये जर काही महिन्यामध्ये जर शेळीपालन तुम्ही करता सुरू तर काही फायदे आणि काही तोटे आहेत मित्रांनो, ते ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरू करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो मी फायदे तोटे संपूर्ण सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण हे शेळीपालन जे आहे तर कोणत्या महिन्यात सुरू करावा, तर सगळ्यात चांगले महिने मित्रांनो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या महिन्यामध्ये जर तुम्ही शेळीपालन सुरू जर केलं तर मित्रांनो काय फायदा आणि काय तोटा ह्याच्यात मी सर्व सांगणार आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये फायदा काय आहे तर मित्रांनो जे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पस्तोर अडचण काय येत नाही आहे, ती म्हणजे मित्रांनो रोगराई कमी असते शेळ्याच्या जातीला, रोग म्हणजे कोणचीच येत नाहीत आणि वातावरण हे चांगलं असतं, त्याच्यामुळे संडास आसन, ताप आसन आणि गाभण आसन, गाभण शेळी ह्या अडचणी येत नाहीत मित्रांनो. खायला चांगल्या प्रकारचं असतंय, ती अडचण नाही आहे. आणि त्याच्यामुळं शेळीपालन जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर सगळ्यात चांगला महिना महिने हे नोव्हेंबरपासून ते मार्च महिन्यापासून कधी सुरू करू शकता, म्हणजे ते अडचणी येत नाहीत. पक्षी ह्या महिन्यामध्ये ते फायदा आहे. आणि तोटा म्हणजे मित्रांनो ह्या महिन्यामध्ये शेळ्याच्या किमती म्हणजे भरपूर महाग, भरपूर जास्त झालेल्या असतात. म्हणजे ह्या महिन्यामध्ये शेळी जर घ्यायला गेलो तर आपल्याला दहा हजार शेळी कमीत कमी तेरा चौदा हजारला घ्यावं लागते. त्याच्यामुळे फक्त किमतीत थोडीशी वाढ झालेली असती, बाकी मग वातावरण म्हणताना तर चांगलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर मार्च मार्च महिन्या या मार्च एप्रिल मेमध्ये जर सुरू केलं तर मित्रांनो, त्या टायमाला बी शेळ्याच्या किमती जशा आहेत तशाच असतात, पण त्याच्यामध्ये काय अडचण असते का ती म्हणजे चाऱ्याची अडचण असते. त्या महिन्यामध्ये चारा चारा राहत नाही आहे. आणि जर तुम्ही आत्ता जर शेळीपालन चालू केलं तर त्या टायमापासून तुमच्याबरोबर लक्षात येऊन जाईल की आपल्याला चारा आता इथून पुढे संपणार आहे, मग आता नियोजन आपण लावू शकतो. म्हणजे लक्षात येतं मित्रांनो, शेळ्या शेळीपालन करत करत आपल्या ते लक्षात येतं की आता चारा तर संपून चालला आहे, मग आता आपण काय करायचं आहे. आणि जर त्या टायम म्हणजे मार्च एप्रिल मेमध्ये जर तुम्ही म्हणजे एप्रिल मेमध्ये जर तुम्ही चालू केलं तर सगळ्यात पहिल्यांदा अडचण तुम्हाला मित्रांनो चाऱ्याची, पहिला म्हणजे घेतल्या घेतल्या चाऱ्याची अडचण येणार. त्याच्यामुळे मित्रांनो शक्यतो मार्च एप्रिल म्हणजे एप्रिल मेमध्ये सुरू करायचं टाळावं. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पावसाळ्याचा हंगाम चालू होतो, म्हणजे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये प पर्यंत. तर मित्रांनो त्या टायमाला शेळ्याच्या किमती जी शेळी चौदा हजार आपण घेत होतो ती शेळी दहाच हजाराला भेटते. पण मित्रांनो त्या टायमाला अडचणी म्हणजे इतक्या अडचणी असतात की संडास लागणं असन, सर्दी होणं असन, चाराची अडचण असते, पावसाळ्यामध्ये धानं असतात, लोकांचे पिकं असतात उभी, मग ह्या अडचणी असतात. त्याच्यानंतर मित्रांनो संडास ताप हे सर्दी हे भरपूर प्रमाणात मित्रांनो वाढतं आहे. त्याच्यामुळं जर नवीन तुम्ही शेळीपालन करायचा विचार करत असता तर मित्रांनो थोडेसे पैसे जास्त जातील, पण तुम्हाला शिकायला टाईम भेटन आणि अडचणी काही येणार नाहीत. ह्या महिन्यामध्ये सुरुवात जर केलं तुम्ही तर अडचणी येणार नाही, सगळं तुम्हाला हळूहळू माहीत होऊन जाईल. त्याच्यामुळं सगळ्यात चांगलं मित्रांनो नोव्हेंबर ते मार्च महिन्यापर्यंत जर तुम्ही शेळ्या घेतल्या तर तुम्ही शिकून जाताना आणि सगळी संपूर्ण तुम्हाला माहिती होऊन जाईल. आणि शक्यतो तुम्ही पावसाळ्यामध्ये शेळीपालन सुरू करायचं हे टाळावा. तर ही माहिती मित्रांनो चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपोचतो दुसऱ्या हा व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद.